कांद्यापासून बांध्यापर्यंत कास्थाकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आला एक अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आवडते युट्यूब चॅनल शेतप्रमणापासून करतो या ठिकाणी स्वागत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची जी अपडेट आहे मित्रांनो की जुलैच्या एक तारखेनंतर प्रचंड बदलणार आता कांद्याचा बाजारभाव पण इथं प्रश्न उद्भवतो की जुलैच्या एक तारखेनंतर असं काय होताना दिसणार आहे की जशामुळे आपल्याला कांद्याचा दर हा प्रचंड प्रमाणात बदलताना दिसणार आहे आणि जो बदल जुलैच्या एक तारखेनंतर होणार आहे तर ह्या बदलामुळे देशांतर्गत बाजारामध्ये जुलैच्या एक तारखेनंतर कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे आणि महत्त्वाचा प्रश्न याला की जुलै महिन्यात कांद्याचा बाजार कुठून कुठपर्यंत गेल्यानंतर आपण कांद्याची विक्री करावी की ज्याच्यामुळे आपला होऊ शकतो या ठिकाणी फायदा जर या आपल्यासारख्या कांदा उत्पादक साकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील अचूक उत्तरे तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओला एकदा शेवटपर्यंत पाहायला हवा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडल्यासारखा वाटतं तिथं व्हिडिओ लाईक करा का बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि मला एकच गोष्ट म्हणायची की फार मेहनतीने मी व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतो त्यामुळं माझ्या मेहनतीला बघून जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करायच्या वेळिकूड आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत तर माझ्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्वाचा आहे कारण माझा कांदा उत्पादक कास्ताकार बांधव ज्या क्षणाची वाढ बघत होता तो क्षण आता या ठिकाणी येताना दिसतोय कारण जुलैच्या एक तारखेनंतर कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड बदलताना दिसणार आहे पण इथं प्रश्न उद्भवतो की जुलैच्या एक तारखेनंतर असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल होताना दिसणार आहे आणि जो बदल होणार आहे याच्यामुळे जुलैच्या एक तारखेनंतर कांद्याचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे आणि जर आपण विचार केला तर मग या बदलामध्ये जी तेजी येईल त्या तेजीमध्ये आपण कांद्याची विक्री केली तर आपला फायदा होऊ शकतो का चला तर या सर्व प्रश्नांच्या अचूक उत्तरे इथं जाणून घेऊया जर सध्या बघितलं तर कांद्याचा दर आपल्याला माहिती आहे पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आणि जुलैच्या एक तारखेनंतर कोणत्या घडामोडी घडणार ते सांगतो तर जुलैच्या सा एक तारखेनंतर बांगलादेशचा कांदा संपल्या बांगलादेश भारताकडून चांगल्या गुणवत्तेचा कांदा मोठ्या प्रमाणात खरेदी करणारे म्हणजे आयात करणारे त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा जर बघितला तर या ठिकाणी बिहारच्या निवडणुकांमुळे सरकारसुद्धा जुलैच्या एक तारखेनंतर या ठिकाणी कांद्याची खरेदी करताना दिसू शकते तिसरा महत्त्वाचा मुद्दा जुलैच्या एक तारखेनंतर पाकिस्तानचा कांदा ता विक्रीसाठी उपलब्ध होणार नाही कारण भारतानं पाणी देणं बंद केले चौथा महत्त्वाचा मुद्दा की जुलैच्या एक तारखेनंतर चांगल्या कांद्याची आवक आपल्या बाजार समित्यांमध्ये कमी होणार आहे आणि पाचवा शेवटचा मुद्दा की आपण जर बघितलं तर दिवाळीपर्यंत नवीन कांदा येणार नाही तोपर्यंत हा कांद्याचा शिल्लक साठा अत्यल्पा यामुळे आपल्याला भविष्यात कांद्याची मागणी व पुरवठा याच्यात गॅप दिसणार आहे तर जुलैनंतरचा विचार केला तर जुलैनंतर मग कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात प्रचंड गॅप निर्माण होताना दिसणार आहे ज्या रेकॉर्ड तेजीची सु आप आपल्याला अपेक्षा त्याची सुरुवात जुलैच्या एक तारखेनंतर होताना दिसणार आहे आणि याच्यामुळे जुलैच्या एक तारखेनंतर कांद्याचा बाजारभाव सहज सहजगत्यारीत्या या ठिकाणी आपल्याला हजार रुपयाची तेजी ती दाखवून तीन हजार पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते कांद्याची ही सुरुवात आहे तेजीची आणि ती येणारी तेजीत आणखी बाकीच आहे यामुळं घाई गडबडीत कांदा विक्रीचा निर्णय घेऊ नका येणारे व्हिडिओज आपले येत राहतील ते तुम्हाला मार्गदर्शन करतील पण सध्या तुर्ताशेवढी कांद्याचा बाजारभाव जुलैच्या एक तारखेनंतर प्रचंड वाढणार आहे तर तीन हजाराच्या वर भाव गेला आणि पैशाची फार गरज असेल तर आपल्या असणारे एकूण मालापैकी तीस टक्के माल विकू शकतात सत्तर टक्के साठवून ठेवा ज्यामुळे आपला फायदा भविष्यात कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत आवडते शेती मित्र व्हिडिओ आपल्याला आवडला लाईक करा कास्ता कार बांधापर्यंत पाठवून शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिल ऑल करा प्रतिक्रिया आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत तर शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदयला आवडत्या युट्यूब चॅनल शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो उदयलाड मनापासून आभव